नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 8 ऑगस्ट आपण आहोत पुणे GultekdiMarketमध्ये. पहिल्यांदा पाहणार आहोत आपण पालेभाज्यांचे दर. त्या अगोदर ती चॅनलवरती नवीन असाल तर ज्या शेतकरी बांधवांच्या जवळ पालेभाज्या असतील अशा शेतकरी बांधवांपर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा. मेथी भाजी क्वालिटी पाहू शकता, 12 रुपये ते 15 रुपये पेंडी दर भेटलेला आहे. पालेभाज्यांच्या दरामध्ये आज वाढ जाणवते. शेपाची भाजी 6 रुपये ते 8 रुपये पेंडी दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. पुदिना 12 रुपये ते 15 रुपये पेंडी दर भेटलेला आहे आज. क्वालिटी पाहू शकता. कढीपत्ता 20 रुपये ते 30 रुपये किलो दर भेटलेला आहे. भरीत वांग क्वालिटी पाहू शकता, 20 रुपये ते 25 रुपये किलो दर भेटलेला आहे. हिरवं वांग क्वालिटी पाहू शकता, 45 रुपये ते 50 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. आवक चांगल्या प्रमाणामध्ये.
मी 384 वर आहे.
ककडी पाहू शकता, एक नंबर, साधारणतः 18 रुपये ते 20 रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक चांगल्या प्रमाणामध्ये. आणि 2 नंबर साधारणतः 13 ते 15 रुपये किलो दर भेटलेला आहे. हिरवी मिरची क्वालिटी पाहू शकता, 35 रुपये ते 40 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. आवक चांगल्या प्रमाणात आहे. पोपटी मिरची 45 रुपये ते 50 रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. आवक साधारणकारक. गवारशेंग क्वालिटी पाहू शकता, 90 रुपये ते 100 रुपये किलो दर भेटलेला आहे. टोमॅटो एक नंबर क्वालिटी पाहू शकता, 20 रुपये ते 22 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. आणि 2 नंबर साधारणतः 10 रुपये ते 12 रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक चांगल्या प्रमाणामध्ये. दुधी भोपळा एक नंबर 10 रुपये ते 15 रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता.
राजमा घेवडा क्वालिटी पाहू शकता, 50 रुपये किलो दर भेटलेला आहे आज, 50 रुपये किलो. ढोबळी मिरची एक नंबर 30 ते 35 रुपये किलो दर भेटलेला आहे आणि 2 नंबर साधारणतः 10 ते 15 रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक चांगल्या प्रमाणामध्ये पाहू शकता. बीन्स घेवडा क्वालिटी पाहू शकता, 50 रुपये किलो दर भेटलेला आहे या बीन्स घेवड्याला. भेंडी एक नंबर 35 रुपये ते 40 रुपये किलो दर भेटलेला आहे आणि 2 नंबर 15 रुपये ते 20 रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक चांगल्या प्रमाणामध्ये. कोबीची क्वालिटी पाहू शकता, 16 रुपये किलो दर भेटलेला आहे आज कोबीला. आवक मीडियम प्रमाणात आहे. वाटाणा क्वालिटी पाहू शकता, 85 ते 90 रुपये किलो दर भेटलेला आहे. कारलं क्वालिटी पाहू शकता, 40 रुपये किलो दर भेटलेला आहे आज या कारल्याला, 40 रुपये किलो. आवक साधारणकारक. गोसावळं क्वालिटी पाहू शकता, 35 रुपये ते 40 रुपये किलो दर भेटलेला आहे आज गोसावळ्याला. दोडका क्वालिटी पाहू शकता, 35 रुपये ते 40 रुपये किलो दर भेटलेला आहे. वाल घेवडा 45 रुपये ते 50 रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. गाजर क्वालिटी पाहू शकता, 30 रुपये ते 35 रुपये किलो दर भेटलेला आहे. फ्लॉवर क्वालिटी पाहू शकता, 18 ते 20 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. आवक साधारणकारक. चवळी शेंग क्वालिटी पाहू शकता, 25 रुपये ते 35 रुपये किलो दर भेटलेला आहे. शेवगा शेंग क्वालिटी पाहू शकता, 60 रुपये ते 70 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. तोंडलं क्वालिटी पाहू शकता, एक नंबर तोंडलं 35 रुपये ते 40 रुपये किलो दर भेटलेला आहे आणि 2 नंबर 20 रुपये ते 25 रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक जास्त प्रमाणामध्ये आहे आज. पावटा क्वालिटी पाहू शकता, 40 रुपये ते 50 रुपये किलो दर भेटलेला आहे.
एक नंबर आलं, क्वालिटी पाहू शकता, 90 रुपये ते 100 रुपये किलो दर भेटलेला आहे. दोन नंबर आलं, 70 रुपये ते 80 रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. तीन नंबर आलं, 20 रुपये ते 25 रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. स्वीट कॉर्न 15 रुपये ते 17 रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक जास्त प्रमाणामध्ये आहे, पाहू शकता. लिंबू मिक्स, हिरवा लिंबू आणि पिवळा लिंबू 35 रुपये ते 45 रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक जास्त प्रमाणामध्ये आहे आज. डांगर क्वालिटी पाहू शकता, 7 रुपये ते 8 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. बीट एक नंबर क्वालिटी 10 रुपये ते 12 रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि बीट दोन नंबर क्वालिटी साधारणतः 6 रुपये ते 7 रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक चांगल्या प्रमाणामध्ये पाहू शकता. पपई क्वालिटी पाहू शकता, 30 रुपये ते 35 रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि कलिंगड एक नंबर क्वालिटी साधारणतः 10 रुपये ते 15 रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक चांगल्या प्रमाणामध्ये. सीताफळ एक नंबर क्वालिटी 80 रुपये ते 120 रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि सीताफळ दोन नंबर क्वालिटी साधारणतः 40 रुपये ते 60 रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक साधारणकारक पाहू शकता. ड्रॅगन फ्रुट्स दोन नंबर 50 रुपये ते 60 रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. LR बटाटो क्वालिटी पाहू शकता, एक नंबर 23 रुपये ते 24 रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक चांगल्या प्रमाणामध्ये. आणि LR बटाटो दोन नंबर 22 रुपये किलो दर भेटलेला आहे या बटाटोला. आवक चांगल्या प्रमाणामध्ये. इंदोर बटाटो क्वालिटी पाहू शकता, 27 रुपये ते 28 रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक चांगल्या प्रमाणामध्ये पाहू शकता.